नमस्कार मंडळी, कुक विथ कुसुममध्ये आज आपण रेस्टॉरंट स्टाईल सांभरची रेसिपी बघणार आहोत. सांभर रेस्टॉरंट स्टाईल कसं बनवायचं, ती लोक कशा प्रकारचे मसाले वापरतात किंवा काय काय वापरतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओची लिंक येईल किंवा नोटिफिकेशन येत जाईल. नमस्कार, कुक विथ कुसुममध्ये मी कुसुम तुमचं खूप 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 स्वागत करते. तर हा आहे सांबरचा मसाला. त्यासाठी घेतलंय कांदा घेतलाय लांब लांब चिरून, इथं भोपळा घेतलाय आपला दुधी भोपळा कट करून, गाजर घेतले, थोडासा कोबी फ्लावर घेतला आहे आणि हे इथं डाळ शिजवून घेतली आहे सांबरसाठी. आणि हा सांबर मसाला घेतलाय दोन चमचा आणि चिंच भिजवत ठेवली होती, म्हणजे आपल्याला पुढे सांबरसाठी चिंचेचं पण लागणार आहे, सॉरी चिंचेचं कोळून घेतलेलं लागणार आहे पाणी. तर चला रेडी करूया आपण सांबर. हे इथं एका पातेल्यामध्ये तेल टाकले गरम करण्यासाठी, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं, मस्त असं तडतडू दिलं आणि त्यामध्ये कांदा टाकला, जो आपण लांब लांब चॉप करून घेतला होता तो कांदा टाकून घ्यायचा. त्यामध्ये कांदा छान फ्राय होऊ द्यायचा गोल्डन कलरमध्ये. हा बघा, अगदी जास्त नाही फ्राय करायचा, थोडासा फ्राय होऊ द्यायचा एकदम गोल्डन कलरमध्ये, फेंट गोल्डन कलरमध्ये. कांदा फ्राय झाला की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायचं, मस्त तेही मस्त भाजून घ्यायचं. खूपच टेस्टी लागतं हे सांबर, तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, अतिशय चविष्ट लागतं. हा बघा कांदा भाजून रेडी झालाय. आता त्यामध्ये गाजर टाकून घेऊया. गाजर परत आपला जो दुधी भोपळा होता कट करून घेतलेला तो पण टाकला, कोबी फ्लावर टाकून घेतला आणि ह्या भाज्या आधी भाजून घ्यायच्या, कारण ह्या भाज्या कडक असतात किंवा निबर असतात, त्यामुळे ह्या भाज्या आधी भाजून घ्यायच्या थोड्याशा. ह्या थोडं सॉफ्ट पडल्या भाज्या की त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा कट केलेला. टोमॅटो पण मोठा मोठा कट केला, जास्त बारीक कट करायचं नाही भाज्यांना, कारण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये अशाच पद्धतीने कट केलेलं असतं भाज्यांना. आपण एकदम त्यांच्यासारखंच बनवणार आहोत आज. तर टोमॅटो टाकून घेतला आहे मी. हा बघा मस्त टोमॅटो पण छान भाजला गेला. हा बघा की त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, सुके मसाले. हळदी पावडर टाकले अर्धा चमचा, लाल तिखट टाकले चवीनुसार, तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट टाकू शकता. मीठ टाकले चवीनुसार.
आणि सांबर मसाला टाकला आहे आपला, एक ते दीड चमचा सांबर मसाला टाकायचा. थोडासा धना पावडर टाकला आहे. आणि आता मस्त असं मिक्स करून घ्यायचे सगळे जिन्नस व्यवस्थित एकदा मिक्स करायचे. छान त्याला फ्राय करून घ्यायचं आणि मग थोडंसं पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. हे बघा, छान पाणी टाकून घेतलं. तेही पाणी गरम करून टाकलं आहे मी. पाणी कधीही थंड वापरायचं नाही, गरमच पाणी वापरायचं, जेणेकरून भाजीची जी चव येते ती दुप्पट वाढते चव गरम पाण्यामुळे. आता हे पाच मिनिट शिजवून घेऊया. पूर्ण मसाला छान शिजला जाईल, त्यामधल्या भाज्या छान शिजल्या जातील. हा बघा, पाच मिनिट झाले आहेत आणि मस्त भाज्या शिजून झाल्या आहेत. तुम्हाला मी एका नाईफने टोचून पण दाखवत आहे. हे बघा, मस्त शिजल्या गेल्यात भाज्या सगळ्या. एकदा तुम्ही चेक करून बघू शकता की भाज्या शिजलेत की नाही. मग नंतरच यामध्ये डाळ टाकायची आहे. मस्त भाज्या शिजल्या आहेत आता आपल्या. आता आपण शिजलेली डाळ टाकून घ्यायची. ही डाळ तुरीची डाळ आहे. तुरीच्या डाळीमध्ये दोन वाटी तुरीच्या डाळीमध्ये मी अर्धी वाटी मूग डाळ टाकली आहे आणि ती शिजवून घेतली होती. मस्त चांगली शिजवून घ्यायची डाळ, एकदम मॅश चांगली होईपर्यंत शिजवून घ्यायची. डाळ डाळ राहील अशी डाळ शिजवायची नाही, जेणेकरून सांबर आपलं मस्त होईल. तर मी डाळ टाकून घेतली आणि वरून गरम पाणी पण टाकलं आहे. तुम्ही तुम्हाला कसं आवडतं वरण किंवा सांबर त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. आता हे चिंचेचा कोळ टाकला आहे मी मध्ये. चिंचेच्या कोळामुळे सांबर मस्त आंबट होतं, अग-, अगदी रेस्टॉरंट स्टाईल होतं. त्यानंतर थोडीशी एक चिमटभर साखर टाकली, कारण आपण चिंचेचा कोळ टाकलाय, मग ते सगळं बॅलन्स होण्यासाठी वरून थोडीशी साखर टाकायची. मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकली आणि त्याची उकळी काढून घेतली. हे बघा, मस्त छान उकळी आली आहे. आहा, काय मस्त वास येतोय सांबरचा, खूपच भन्नाट वास येतोय याचा. तर आता आपलं सांबर रेडी झाले. चला तर आपण याला आता इडलीवर सर्व करून घेऊया. इडली, डोसा किंवा उत्तप्पा किंवा आपली गुळपांगळी याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. मस्त आपलं रेडी झाले सांबर. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.